नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. श्री क्षेत्र देहू येथील bhimashankar शिवलिंग मंदिरात दीपोत्सव साजरा. देहू पुणे. कार्तिक मास त्रिपुरारी पौर्णिमा या निमित्ताने सालाबादप्रमाणे शिवलिंग प्रतिष्ठान भीमाशंकर मंदिरात दीपोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. मंदिरात सर्वत्र फुलांची आरास करून त्यामध्ये दीप प्रज्वलित करण्यात आले होते. संपूर्ण मंदिर तेजोमय वातावरणात न्हावून निघाले. मंदिर प्रांगणात सुंदर अशा रांगोळीमध्ये शंकराची प्रतिकृती साकारण्यात आली आणि त्यामध्ये सर्वत्र दीप प्रज्वलित करण्यात आले होते आणि यामुळे संपूर्ण मंदिर परिसर चैतन्य रूपाने मोहक दिसत होते. या कार्यक्रमासाठी सायंकाळी आरतीसाठी मंदिराचे प्रमुख आधारस्तंभ विद्यमान नगरसेवक श्री योगेशभाऊ काळोखे, नगरसेवक श्री अमोलभाऊ काळोखे, नगरसेवक श्री योगेशभाऊ मोरे, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस देहू शहर श्री अविनाश आबा भसे, युवा ग्रामीण पत्रकार संघ खेड तालुका अध्यक्ष श्री हंसराज पाटील उपस्थित होते. या सर्व मान्यवरांचे मंडळाच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आलेल्या सर्व भाविक भक्तांना प्रसाद वितरण करण्यात आला. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी हंसराज पाटील.
इकडून नमस्कार कर. इथे लाईट आहे. नमस्कार कर. नमस्कार कर. नमस्कार कर. ओम नमः शिवाय.